राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना दुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेना भाजपमध्ये पुन्हा घुसफुस, उद्धव ठाकरे यांनी सुनावले भाजपाला खडे बोल. प्लास्टिकच्या राष्ट्रध्वज वापरावर कडक कार्यवाही करणार दिलीप स्वामी. भाजपाकडून किशनराव राठोड यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. उद्या कुसुम सभागृह येथे फुले आंबेडकर विचारधारा साहित्य संमेलन. 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी नांदेड येथे मराठवाडा साहित्य संमेलन. आता बातमीपत्र विस्ताराने. लोकसंख्येवरून हिंदूचे अस्तित्व ठरत नाही. एक मुलगा असला तरी वाघासारखा असावा, मेंढराची पैदास कशाला हवी, असा प्रश्न शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी केला. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हिंदूच्या अपत्यावरून विविध वक्तव्ये केली आहेत. या वक्तव्याचा ठाकरे यांनी समाचार घेतला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ते बोलत होते. ठाकरे म्हणाले की शिवसैनिक कोणत्याही लाटेवर तरंगणारे ओकडे नाही. जे काही आहोत ते आमच्या जीवावर आहोत. विस्थापित काश्मीरी पीडितांचे पुनर्वसन व्हायला हवे. त्याआधी विस्थापित काश्मीरी पीडितांची घरवापसी झालीच पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकांसाठी कोणाकडे जाणार नाही, तसेच कुणापुढे वाडगे घेऊन हिंडणार नाही, असे ठाकरे म्हणाले. याबरोबरच यावेळी बोलताना ठाकरे यांनी वीर सावरकर यांना भारतरत्न द्यायला हवा अशी मागणी केली. प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजाचा कोणत्याही परिस्थितीत वापर केला जाऊ नये. प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजाचा वापर, विक्री व वाटप यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी. राष्ट्रध्वजाच्या वापराबाबत यंत्रणांनी सर्वसामान्यांमध्ये ध्वजसंहितेबाबत जागृती करावी, असे निर्देश ध्वज वापराबाबत जिल्हास्तरीय जनजागरण समितीचे अध्यक्ष तथा अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. या समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुखेड विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या उमेदवारीहून गंगाधर राठोड आणि डॉक्टर तुषार राठोड या दोन भावांमधील वाद मिटण्याची चिन्ह नाहीत. त्यामुळे यावर पर्याय म्हणून स्वर्गवासी आमदार गोविंदराव राठोड यांच्या मुलाऐवजी त्यांचे मोठे भाऊ माजी आमदार किशनराव राठोड यांनाच भाजपाच्या वतीने मैदानात उतरविले जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुखेड विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार गोविंद राठोड यांनी दणदणीत विजय मिळविला, पण त्यानंतर काही दिवसातच त्यांचे निधन झाले. त्यानंतर रिक्त असलेल्या या जागेवर 13 फेब्रुवारी रोजी पोटनिवडणूक होत आहे. त्या पोटनिवडणुकीसाठी भाजपची उमेदवारी मिळण्यावरून दिवंगत आमदार गोविंद राठोड यांच्या गंगाधर आणि तुषार या दोन मुलांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाली असून तीव्र मतभेद निर्माण झाले आहेत. यामधील गंगाधर हे गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय राजकारणात असून त्यांनी मुखेडचे नगराध्यक्षपदही भूषवले आहे. तर डॉक्टर तुषार यांनीही गेल्या काही काळांपासून सक्रिय राजकारणाला सुरुवात केली असून भजमुयूचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत. दोघेही भाऊ आपापल्या गुणवत्तेचा आणि न्याय हक्काचा संदर्भ देत उमेदवारीवर दावा करीत आहेत. त्यामुळे उमेदवारी नेमकी कुणाला द्यावी हा प्रश्न भाजपा पक्षश्रेष्ठींना पडला आहे. हा वाद जिल्हा आणि प्रदेश पातळीवर नेण्याबरोबरच केंद्रीय नेत्यापर्यंत पोहोचल्याचेही सांगण्यात येत आहे. या वादावर पक्षश्रेष्ठींनीच पर्याय शोधल्याचे सांगण्यात येत असून त्यांनी आता या दोन भावांना बाजूला सारून स्वर्गवासी आमदार गोविंद राठोड यांचे भाऊ माजी आमदार किशन राठोड यांनाच भाजपाची उमेदवारी देण्याचे ठरविल्याचे समजते. याची अधिकृत घोषणा अद्यापही करण्यात आलेली नाही. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. 26 जानेवारीच्या मुहूर्तावर फ्लावर अँड फ्लावरची नवीन अरेंजमेंट.
26 जानेवारीच्या खास कार्यक्रमांसाठी खास बुक्यांची सुविधा.
तिरंगा बुके, प्रोटोका बुके आणि पुष्पचक्रही.
26 जानेवारीपर्यंत नक्की भेट द्या. संपर्कासाठी पत्ता: Flowers and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded.
संपर्क 9423785456, 7350625656.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. फुले आंबेडकर विचारधारा समिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसेस यांच्या संयुक्त विद्यमाने फुले आंबेडकर विचारधारा साहित्य संमेलन उद्या 10:30 वाजता कुसुम सभागृह येथे होत आहे. ज्येष्ठ विचारवंत राजा ढाले हे या संमेलनाचे अध्यक्ष असून ज्येष्ठ विचारवंत सदाशिवराव पाटील हे उद्घाटक आहेत. या सत्रामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून doctor V N. Ingole, Pratapsingh Bodode, doctor Baban Jogdand, doctor Jagdish Kadam, प्राध्यापक रविचंद्र हडसनकर आणि प्राध्यापक संध्या रंगारी हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रकाश पाटील चितळकर हे स्वागत अध्यक्ष आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये सिलवंत वाढवे यांचे कथा आणि मी हे कथाकथन होणार आहे. तिसऱ्या सत्रामध्ये कुमार आहेर हे मी ज्योतिराव फुले बोलतोय ही एकांकिका सादर करतील. चौथ्या व अंतिम सत्रात राजा ढाले परसावळे, डॉक्टर शरद गायकवाड यांचे मार्गदर्शन, जीवन गौरव पुरस्कारांचे मानकरी ND Gawale यांचे मनोगत आणि राज गोडबोले यांचे ठराव वाचन होणार आहे. येत्या 14 आणि 15 फेब्रुवारी दरम्यान नांदेड येथे 36वे मराठा साहित्य संमेलन होणार असून हे संमेलन शेतकऱ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी असल्याची माहिती दैनिक लोकपत्रचे कार्यकारी संपादक रवींद्र तहकीक यांनी एका पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून माजी मंत्री कमल किशोर कदम राहणार आहेत. 14 फेब्रुवारी रोजी ग्रंथदिंडीने संमेलनाला सुरुवात होणार असून 15 फेब्रुवारीला समारोप होईल. नांदेड येथील परवाना नगरमधील रहिवासी तथा State Bank of Hyderabad Shivajinagar कर्मचारी श्याम प्रल्हाद इमानदार यांच्या अल्पशा आजाराने शुक्रवारी निधन झाले. ते मृत्यूसमयी 58 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, सुना असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस. दीपक पाटील यांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवसेना भाजपमध्ये पुन्हा घुसफुस, उद्धव ठाकरे यांनी सुनावले भाजपाला खडे बोल.
प्लास्टिकच्या राष्ट्रध्वज वापरावर कडक कार्यवाही करणार दिलीप स्वामी. भाजपाकडून किशनराव राठोड यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता. उद्या कुसुम सभागृह येथे फुले आंबेडकर विचारधारा साहित्य संमेलन. 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी नांदेड येथे मराठवाडा साहित्य संमेलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.